कौंडण्यपूरच्या रुख्मिणी मातेच्या पालखीचं अमरावती शहरात जंगी स्वागत. खासदार बळवंत वानखडे व Congress नेते यशोमती ठाकूर यांचं आयोजन. यशोमती ठाकूर यांनी रुक्मिणी मातेची पालखी वाहिली खांद्यावर. अमरावती शहरामध्ये भक्तिमय वातावरण. महाराष्ट्रातील चारशे एकतीस वर्षाची परंपरा असलेली एकमेव अशी विदर्भाची पुरातन राजधानी व माता रुक्मिणीचे माहेरघर असलेले श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणीची पालखी आषाढी एकादशीकरिता पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. माता रुक्मिणीच्या पालखीचे अमरावती शहरात चार दिवसानंतर आगमन झाले. या निमित्ताने अमरावती शहरातील बियाणी चौकात Congress नेत्या यशोमती ठाकूर व खासदार बळवंत वानखडे यांच्या वतीनं पालखीचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी यशोमती ठाकूर यांनी महिलांसमवेत फुगडी खेळण्याचा आनंदही लुटला. यावेळी सीमेवर लढणाऱ्या सैनिक व सैनिकांच्या परिवाराचा सत्कार करण्यात आला. तेहतीस दिवसांचा पायी प्रवास करून पालखी आषाढी एकादशीला पंढरपूरला पोहोचणार आहे. अमरावती शहरात आई रुक्मिणीच्या पालखीचे यावेळी फटाक्याची आतिषबाजी व ढोल ताशाने जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, मनपा आयुक्त सचिन कलंत्रेसह समस्त अमरावतीकर उपस्थित होते.
रुक्मिणी प्राण संजीवनंतम परम धाम कैवल्यमेकं तुर्यं प्रसन्नं प्रपन्नाति देव. या ठिकाणी आई साहेबांची आरती युगे अठ्ठावीस विटे.
देखील या ठिकाणी आहेत. भरपूर सारी सर्व आजी माजी सर्व पदाधिकारी अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. तुमचं या स्वागत समितीतर्फे तुमचं
आपण या आई रुक्मिणीच्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने एक आगळा वेगळा संकल्प आदरणीय यशोमती ताईंनी व्यक्त केलेला आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. त्यानंतर रुपाली नितेश पळसपगार,
या ठिकाणी आलेले आहेत. माझी आपल्याला विनंती आहे की आपण आमचा
त्यानंतर माजी सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत संजयजी बर्डे, दिलीपजी वाघमारे, अमरकुमार आठवले या ठिकाणी उपस्थित असतील, त्यांनी कृपया स्टेजवर यावं. भारतीय त्यांना कृपया घेऊन जावं.